नमो शेतकरी महासन्मान निधी योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक वरदान आहे. ही योजना शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करते आणि त्यांना शेतीच्या नव्या संधी उपलब्ध करून देते. लाभार्थी यादी तपासणे सोपे आहे आणि सरकारच्या पारदर्शक प्रक्रियेमुळे शेतकऱ्यांना त्यांचे हप्ते वेळेवर मिळतात. जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर नमो शेतकरी योजनेचा लाभ घ्या आणि आपल्या शेतीला नवे बळ द्या. नमो शेतकरी योजनेने शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळालेला आहे, पण याचा पूर्ण फायदा घेण्यासाठी तुम्ही तुमचे आधार लिंक, बँक खाते आणि पी एम किसान नोंदणी तपासून घ्या. जर तुम्हाला हप्ता मिळण्यास अडचण येत असेल तर स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधा किंवा help helpline number zero two zero two five five three eight seven five फाईव्हवर phone करा. नमो शेतकरी योजना ही तुमच्या मेहनतीला आणि शेतीला बळ देणारी योजना आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या यशानंतर सरकार आता शेतकऱ्यांसाठी नवीन उपक्रम राबवण्याच्या विचारात आहे, जसे की सौर ऊर्जा आधारित शेती उपकरणांना प्रोत्साहन आणि शेतकऱ्यांसाठी डिजिटल प्रशिक्षण कार्यक्रम. तर मित्रांनो, जास्त बातमी खूप लांब न घेता तर मुद्द्यावर सांगायचं म्हणलं तर नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता जुलैच्या शेवटच्या आठवड्यात जमा होणार आहे, असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी जाहीर केलेलं आहे. तर चॅनेल आपल्या सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.